सफर पलावाचा. रोड आज सामसूम आहे. आज उद्या गणेश चतुर्थी असल्यामुळे सगळे लोक गणपती आणण्यासाठी गेलेले आहेत आणि हा रोड पूर्ण खाली खाली. पलावामध्ये आपण एंट्री केलेली आहे, पूर्ण सामसूम आहे. अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत. तिकडे the central club आणि इकडे इस्टेला. इस्टेला आता आपण पोचलो, आपल्या विंगच्या इथे पोचलो. हा हा फायनली इस्टेला. गाडी पार्क करूया.
फक्त हळद कुंकू थोडस आले ना, पण एकदम असं थोडस ठेवा, थोडस म्हणजे छान आहे ना. काय हळदी कुंकू, हळदी हळदी कुंकू आणि थोडस तांदूळ. पहिलं पाणी टाकायचं, नंतर भाकरी. हा.
हे लावायचं आहे ना तुला, मग ते कधी लावणार आहेस?
काय ती पेक्षा पण आलेली, शवनी पेक्षा आलेली.
त्याच्या उद्या गावाला जाणार आहे.
सोनू तुझं नाही ड्रॉइंग कुठे आहे तुझं?
अरे पण आता
अरे मम्मा,
दाखव तू. तू लावलंच नाही फ्लेक्स का?
काय असंच
अरे लावायचं ना हे ड्रॉइंग.
काय
कधी लावणार आहेस मग तू ड्रॉइंग?
खाली आहे ना, यशचे बाबा तिथेच आहेत, त्यांच्याकडे ना मोठीवाली ब्रॉडवाली आहे, ते याच्यावरती येईल पूर्ण.
बघा श्रावूचं ड्रॉइंग. आम्ही आता व खालती फ्लेक्स आहे त्याच्यावरती आम्ही लावणार आहोत आता तुझं ड्रॉइंग.
ते तसं म्हणून
पेंट करायला लागणार आहे.
पण त्याने खराब झालं असं.
घेऊन जाते, पण त्याला पण लावून टाका एक
काय झालं याला?
थोडस
चिठ्ठी.
अच्छा ते स्प्रेड झालंय,
स्प्रेड झालं हो.
तुम्ही ना आता घेऊन जा, जर नसतील नाही
होईल ते. आता कलर कर मग त्याला आता.
वापस घेऊन यायचं आपलं सामान.
माझं स्प्रे नाही झालंय. अक्षय, मी आजच बनवलंय.
तुझा पण चांगलं आहे. आज जेवण भाजी आणि भात डाळ.
ते
ते उलट असं सिंगल हे घेऊन आले ना, बरं होतं.
पण नाही.
चला आता आपण खाली जाऊया, ते पहिलं लावून घेऊया.
आता काय पण नाही करायचं, आता डान्स करायचं.
हे मी नाही.
काय ते डान्स करायचं आहे. खाली डेकोरेशन झालेलं आहे ते बघू. आता आम्ही लेबलिंगचं काम करतोय. याच्यावरती नाव लिहून याच्यावरती लावायचं आपल्याला.
शैलेश नवाले
आता याच्यावरती आपल्याला नाव लिहून याच्यावरती लावून खाली द्यायचे ते सामान.
फाईव्ह
कुठे गेलं ते लेबल? सेलोटेप कुठे?
मम्मा सेलो टेप शोधून दे ना.
ती तिथे कुठे तरी होती ना सेलोटेप.
हा, इथे कुठेतरी असेल आता.
आम्ही फ्लेक्स लावायला आलेले पेंटिंग्स.
तिकडे पेंटिंग लावायची आता आम्हाला. इकडे पाऊस होता, आता पाऊस गेलेला आहे. गणपतीच्या तिकडे आता आपण जाऊन ते फ्लेक्स लावून घेऊया ते पहिले पेंटिंगचे. हो, काळोख झालेला आहे. हे डेकोरेशन इथे गणपती आहे बॅक साईडला, आपल्याला फ्रंटला जाऊन बघायचं आहे.
गॅस
इकडे गणपती बसणार आहे आपला उद्या. हे लहान मुलांनी बनवलेले ड्रॉइंग्स.
हे छान.
कुठला
अं,
ते ब्ल्यू वाला
नाही नाही, हे फ्लावर लावलं.
फ्लॉवर्स वाला ना, हे पण भारी आहे हे
हे पण हा.
हा भारी येतो.
पूर्ण पेन्सिलचं बनवलंय त्यांनी. रात्रभर इथे आज पूर्णपणे जागरण आहे आज इकडे मंडळामध्ये.
शुभ लाभ पण दिलेला.
सलोनी, शाहू आणि हे सगळे मंडळी.
तुला घालायचं?
गणपतीची मूर्ती आहेत आपल्याकडे दोन, एक छोटी एक गणेश पूजन पूजनसाठी आहे आणि एक बॅक साईडला इथे असणार आहे. आणि छोटी मूर्ती इथे स्थापित करणार आणि मोठी गणपती इथे. आणि डेकोरेशन एक नंबर असं बनवलेलं आहे. आणि ते मंडळी सगळं डेकोरेशन करून बसलेले आहेत. आणि ते लहान मुलांनी हे सगळे डेकोरेशन साठी पेंटिंग बनवलेले आहे. इस्टेल डेकोरेशन पाहिलं असेल आपण. उद्या इथे गणपतीची मूर्ती स्थापित होणार आणि आपण तुम्हाला सकाळी परत एकदा डेकोरेशन दाखवणारच आहोत. काय पिझ्झा पिझ्झा काय
Second is you. Yes, इथे ठेवलाय.
माझे माझ्या फ्रेंड्सनी अजून सॉन्ग दिलेलं, मी दाखवते तुला.
बोलूया आणि उद्या परत भेटू. आता जरा जाऊन झोपूया, घरी जाऊयात आता, झोपूया आणि उद्या येऊन परत.
आता रात्री झाली आहे, तर आम्ही सकाळी बनवणार व्हिडिओ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे, सकाळ झाली, फ्रेश होऊया आणि खाली गणपती गणपती खाली चहा बिस्किट खाऊन आंघोळ करून फ्रेश होऊन आपण तयारी करायला जाऊया आता खाली. चहा पिऊन झालेला आपला. आता थोड्या वेळाने आपण आंघोळ करून खाली जायचं आहे आपल्याला गणपतीची सजावट करायला. आता गणपतीचं आगमन झालेलं आहे काल रात्री, तर आता पूजा वगैरे होईल थोड्या वेळाने. नंतर आपण जाऊन तुम्हाला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू आपण. बघा अजून झोपलेलं आहे, तिला उठूया. होय उठ, चल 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 चल, खाली जायचंय पाया पडायला, चल. काय हू हू माणसं कोण अजून जमली नाही आहेत. त्या खाली जाऊ. इथेही दरवाजावरती फुलं ठेवते सलोणी. आता खाली आलेलो आहेत आम्ही आणि आता गणपतीचे दर्शन, पूजा झालेली आहे पुढे. आपण लेट झालेलो आहे, लेट झाला आम्हाला, लेट झाला. भटजी आलेले आहेत खाली, आम्हालाच लेट झालाय. बघताय तुम्ही आता पूजा चालू आहे. काढली आता आपण पुढे, पूजा झाली चालू आहे. आपण लेट आहे, सगळे पब्लिक जमा झालेले आहे, सगळे मंडळी आलेले आहेत तिथे.
जनपगृह्यतां देवा पुष्प अर्पितां श्री गणेशा।
इथे सगळं जमा झालेलं आहे पब्लिक.
पात्र मध्ये धूपम अधिक बोले
इथे सगळं पब्लिक, पूजा चालू आहे आता इथे. इथे महाराज इथे बसले, पूजा चालू आहे इथे महाराज इकडे.
धूपोऽयं प्रतिगृह्यतां। धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतं ज्योत्स्मं धूर्वदितं धूर्भजं वयं धूर्वामः। देवानामसि बहनितमगुंसस्नितमं पप्रितमं ज्येष्ठतमं देवहूतमं मा धूपम् आग्रापयामि। दे दीजिए उधर भैया को कहीं पे लगा। धूपम् आघ्रापयामि। धूपान्ते प्रत्यक्ष दीपं मा अग्निज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निपर्चो ज्योतिवर्चः स्वाहा सूर्यवर्चो ज्योतिवर्चः स्वाहा ज्योतिः। अथ नैवेद्यं मा।
पूजा चालू आहे. पूजा थोड्या वेळात आता समाप्त होईल. गणेशची मूर्ती बघायची आहे, किती सुंदर अशी पूजा चालू आहे. आता थोड्या वेळात समाप्त होईल. आपण थोड्या वेळाने जरा परत एकदा शूट करूया.
ज्ञानी, हम आपकी सेवा को, वंदना को, पूजा को कुछ भी नहीं जानते हैं। जैसा ब्राह्मणों ने करवाया और जैसा मेरे मन में इच्छा हुई, जागृत हुई, जिस भावना से हम जानते हैं, आपकी सेवा की है, पूजा की है। अब तुम्हारी पूजा को हम नहीं जानते, आपकी पूजा आपको ही स्वीकार हो, वो मैं आपको आपको स्वीकार कर रहा हूँ। इस पूजा का जो भी फल होगा हमें और हमारे परिवार में सबको प्रदान करो, ठीक है। ऐसा लेकर के और जल घुमाना है भगवान को। सूत्रांतधा लोका स्वायावाहित स्थापित देवी देवताभ्यो नमो नमः। सिद्धि बुद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रार्थना पूर्वक नमस्कारां समर्पयामि। अनंत कोटि नमस्कारां समर्पयामि। हस्ते जलमा।
आरतीला आता सुरुवात होणार आहे. चला आरती करूया.
विष्णवे नमः, विष्णवे नमः। गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वे दुर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदसिंदूराची, कंठे झलके मान मुक्ता फालाची। जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव रत्ना खचित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओठे कुमकुम के सारा, हिरे जाड शोभा तो भारा, झुनझुनते नूपुरे चरणे घाघरिया। जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव जय देव जय देव। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभाव करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि। मोरिया रे बाप्पा मोरिया रे, मोरिया रे बाप्पा मोरिया रे। गणपति बाप्पा मंगल मूर्ती, गजानंद गणपति महाराज की। जलेन शीतलीकरणं मा पुष्पे देवाभ्यन्तरमारोग्यार्थे स्वात्माभ्यंतर राइट हैंड में लीजिए, ऐसे भगवान को आरती अर्पण करते हुए सुन जाइए। ये तीर्थानि प्रचरन् दृष्टाहस्तानि खङ्गिणः ते खाद्यं सहस्रयो जनेव धन्वानि तन्मषि। आरार्तिक्यं समर्पयामि स्वयात्माभिनन्दनम्। आप आरती लेंगे। मंत्र पुष्पांजलि भगवान को। सर्वाणि प्रथमान्याशून्याते हनाकं महिमानः सजन्तेन्द्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिं प्रचोदयात्। ॐ कात्यायन्ये च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो श्री देवी प्रचोदयात्। तत् हरि ओम मंत्र पुष्पांजलि।
दर्शनाला सगळेजण येत आहेत. एक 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 दर्शन आता चालू होणार आहे आपल्या इथे. लाईन लागली आहे आता दर्शनाला.
रुटीन आरती अभी चालू होणार आहे आता आपल्या इथे.
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिबंधन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुख.
माझे माऊलिये निडळावारी करा, निडळावारी कर ठेवली वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे, ए यो विठ्ठले माझे माऊली.
दर्शन घ्यायला जाऊया आता आतमध्ये, आपण दर्शन घेऊ. छोटीशी मूर्ती, वाव, काय गोड असा गणपती आहे इथे, छोटासा आणि इथे एक मोठा, आणि त्याच बरोबर इकडे एक मोठा गणपती. प्रसादी खाताना सगळेजण <clears throat> आरती वगैरे झालेली आहे, आता सगळा प्रसाद खातात थोडा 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 थोडा. अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. संपलाय म्हणजे स्टार्टिंगवाला संपलाय, आरती वगैरे जाऊन. आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये सगळं काही बघणार होतो. रात्री काय ते आपण आजचा प्रोग्राम सकाळचा आरती वगैरे होता तो झालेला आहे आणि आता संध्याकाळी काय प्रोग्राम असतील ते आपण बघणार आहोत आणि बघू आपण नेक्स्ट. अशी मंडळी ते खेळतायत, काय खेळतायत काय माहित नाही. ईसटेलाचा राजा स्थापित झालेला आहे आपल्या इथे.
बजे ढोल रे, हम तेरे भक्त हैं, दिल के जो तू कह दे वही.
आहे.
दिल थाम के बैठिए, कुछ ना कुछ जरूर सुन के जाएंगे। अच्छा हुआ तो ताली बजाना, खराब हुआ तो गाली देके भगाना। ओ भोले तू रूठा दिल टूटा, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे, मेरे यार को मिला दे, वो प्यार फिर जगा दे। भोले ओ भोले। ठीक है, कमेटी से अनुरोध है कि अच्छा म्यूजिक सिस्टम, अच्छा माइक लाएं। अगली बार डेढ़ हजार। गणेश जी जो है ऐश्वर्य के देवता हैं, आपको धन संपत्ति खान पान सब गणेश जी से आता है। इनको खुल के दान कीजिए, खूब फायदा होगा। क्या?
खूप दमलोय आपण आज. गणपतीची आरती वगैरे झालेली आहे, सगळं आपण घेऊन झालं, सगळे निवांत बसलेले आहेत बघा. आणि ते पुढे सिंगिंग चालू आहे, तर सिंगिंगचा आनंद घेतो आहे आपण. दुसरीकडे पाया पडायला चाललेलो होतो आम्ही. दुसरीकडे आता पाया पडायला चाललेलो होतो आम्ही दुसऱ्या विंगमध्ये. घरगुती गणपती असणार आहे तिथे. राव तुला आज गणपतीच्या निमित्त जी विंगमध्ये आलेला आम्ही सिक्स्टीन फ्लोअरला. इथे गणपतीचं दर्शन घेऊ. आता आम्ही इथून दर्शन करून आतमध्ये जाऊया. देवबाप्पाचे दर्शन आहे तिकडे घ्यायचे. इकडे देवबाप्पा आहे, दर्शन घ्यायचं आपल्याला इकडे. हे आहेत छोटे महाराज.
पप्पा काय है? हाथ में लग रहा है
तुला याच्यावर बसलायस ते, हा ओरडतील तुला त्याच्यावर बसलायस ते.
त्याला सांगू मी ओरडायला. लहान मुलांचे ते कार्यक्रम होणार आहेत अशा प्रकारे सिंगिंग होणार आहे, ड्रॉइंग कॉम्पिटिशन, डान्स, सिंगिंग असे काही प्रोग्राम होणार आहेत. तर आपण भेटू नेक्स्ट पार्ट. तर हा ब्लॉग आपण आपण समाप्त करत आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काहीतरी वेगळं बघणार आहोत. डान्स असणार आहे, त्याच्यामध्ये सिंगिंग असणार आहे. तशा प्रकारे मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.